कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश नको, स्थानिक नागरिकांचे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. रिलायन्स नागोठणे संलग्न नवीन प्रकल्पाविरोधात बेणसे झोतीरपाडा प्रकल्प बाधित स्थानिक संघर्ष समिती आक्रमक झाली आहे. तर मागण्यांच्या पूर्ततेसाठी शेतकऱ्यांचं आमरण उपोषण सुरू आहे. रत्नागिरीतील राजापुरात अवकाळी पावसाची हजेरी. या पावसामुळे आंबा व्यापारी चिंतेत सापडलाय. प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज नामंजूर. कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयानं कोरटकरचा जामीन फेटाळला. अकोल्यातील बोरगाव मंजू परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस. पावसामुळे आंबा व पपई पिकाचं मोठं नुकसान. अहिल्यानगरमधील शेवगाव बस स्टॉप परिसरातील रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम केलेल्या ठेकेदाराविरोधात शरद पवार गटाचे आंदोलन. संभाजीनगरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना औरंगजेबाच्या कबरीवरून निवेदन देण्यात आलंय. भिवंडी शहरातील अंजूर फाटा चौक ते अंजूर या मार्गावरती अवजड वाहनांना प्रवेशबंदी. बुलढाण्यातील खामगाव शेगाव रोडवर बस, ट्रॅव्हल्स आणि बुलेरो या तिघांमध्ये अपघात. पाच जण जागीच ठार झाले असून पंचवीस जण जखमी आहेत. महाराष्ट्र सरकार येत्या दोन महिन्यांमध्ये नाट्यगृह धोरण आणणार, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांची माहिती. पंढरपुरात जोरदार पावसाची हजेरी. शहरात काही भागांमध्ये झाडांची पडझड झालेली सुद्धा पाहायला मिळाली. रत्नागिरी जिल्ह्यात अनेक ठिकाणी तुरळक पावसाच्या सरी, तर या ढगाळ हवामानाचा मोठा फटका हापूसला लागणार असून कीड रोग वाढून आंबा बागायतदारांची डोकेदुखीत वाढ. घाटकोपर लोहमार्ग पोलीस वसाहतीचे प्रशासनाकडून वीज बिल थकल्यानं वीज खंडित, रहिवाशांचे यात हाल होत आहेत. आवक कमी होत असल्यामुळे लिंबाचे दर वाढले. आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू राज्यातील लिंबू एपीएमसी बाजारात दाखल झालेत. जळगावच्या चोपडा आगारात आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते पाच नवीन बसेसचे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आजपासून कांद्याच्या निर्यातीवरील वीस टक्के कर हटवला तरी शेतकरी मात्र चिंतेतच. देशी दारूचे दुकान ग्रामपंचायत हद्दीतून हलवण्याच्या मागणीसाठी नांदेडमध्ये गावकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन. भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक बैठक नांदेडमध्ये संपन्न झाली आहे. पाच दिवसानंतर आजपासून लासलगाव बाजार समितीत कांदा लिलाव सुरू. कांद्याच्या भावात प्रति क्विंटल दोनशे पन्नास रुपयांची घसरण. मराठीचा अपमान करणाऱ्या आस्थापनाच्या विरोधात मनसेचा मुंबईत आक्रमक पवित्रा. अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यातील वाडेगाव परिसरात अवकाळी पावसामुळे कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. नवी मुंबईतील महापे एम I D C मधील केमट्रॉन सायन्स लॅबोरेटरीज कंपनीच्या कामगारांचे बेमुदत उपोषण सुरू. नांदेड जिल्हाधिकाऱ्यांचा ग्रामपंचायत सदस्यांना मोठा दणका. एक हजार तीनशे पासष्ट ग्रामपंचायत सदस्यांचे सदस्यत्वच रद्द केलंय.
मुलुंडच्या एम टी अग्रवाल रुग्णालयाच्या खाजगीकरणाविरोधात टी प्रभाग कार्यालयाबाहेर महाविकास आघाडीतर्फे निदर्शनं करण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यात तापमानवाढीमुळे भाजीपाल्याची आवक घटली, परिणामी भाज्यांचे दर वधारलेत. अकोल्यातील बाळापूर तालुक्यातील वाडेगाव परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे केळी पिकांचं मोठं नुकसान. जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील वाडेगाव परिसरात अवकाळी पावसामुळे कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.